आहे त्याचा मसाला बन बनवणार आहोत. खूप उशीर झाला आहे म्हणून झटपट काय करायचं म्हणून मी हा बेत केला आहे. तर याच्यामध्ये कढईमध्ये आपण थोडंसं तेल टाकून घेऊया. हे बघा, थोडंसं तेल टाकून घेतलं आहे. आता ह्याच्यामध्ये हा कांदा आपण बारीक कापून घेतलाय. हे बघा, असा बारीक कापून घ्यायचा आहे. झटपट आपल्याला पटकन करण्यासाठी ही मी बा बारकी कोळंबी आहे, एकदम छोटी, छोट्या साईजची, ती साफ करून घेतली आहे. आता त्याचं आपण त्याचं सुकं बनवणार आहोत. तर ते झटपट कसं करायचं ते बघूया आपण. हे बघा, आता आपलं तेल गरम झालं आहे. तर तेल गरम झालं की आपण त्याच्यामध्ये आपण कांदा टाकून घेऊया. हे बघा, बारीक कापलेला कांदा. आता एक टमाटा पण आपण कापून घ्यायचा आहे, मस्त बारीक कापून टाकायचा आहे. फक्त एक दहा दहा पंधरा मिनिटामध्ये आपली कोळंबी होऊन जाईल, कारण छोटी कोळंबी आहे, त्याला शिजायला टाइम नाही लागत. तर ह्याच्यामध्ये मी थोडीशी अद्रक लसूण पेस्ट, म्हणजे मी जा जाडसर वाटून ठेवलं होतं ते टाकते. अद्रक लसूण थोडंसंच टाकायचं आहे, जास्त आपल्याला तामझाम नाही करायचं आहे ह्याला, कारण झटपट पटकन एक दहा पंधरा मिनिटामध्ये ही होणारी अशी डिश आहे. आणि जास्त मसालेही टाकायचे नाहीयेत आपल्याला.
हा थोडासा कढीपत्ता टाकून घेऊया. तर हा कढीपत्ता तडतडला, तडतडून झाला. हे बघा, कांदा लालसर झाला की आपण लगेच ह्यामध्ये एक बारीक कापलेला टोमॅटो आहे, टमाटा आहे, तो पण टाकून घ्यायचा आहे. हे बघा, तर थोडीशी थोडीशी आपली पाव चमचा छोटासा हळद टाकायची आहे. तर हळद टाकली की आपला हा हा मालवणी मसाला फक्त अर्धा चमचा टाकला आहे. बस, मी जास्त वेळ नाही तुमचा घेणार आहे, फक्त दहा पंधरा मिनिटांमध्ये आपली डिश झटपट तयार होईल. तर प्लीज माझ्या लाईव्हला चांगला प्रतिसाद द्या. बघा, झालं. आता ही आपली साफ केलेली कोळंबी आहे, ही छोटी कोळंबी आहे बघा, कारण ही पटकन होऊन जाते, जास्त वेळ नाही लागत ह्याला. आता ह्याच्यामध्ये फक्त आपण मीठ घालून घ्यायचं आहे चवीनुसार. हे बघा, बस, जास्त आपण तामझाम नाही केला आहे. फक्त आपला बस, पाणी वगैरे काहीच नाही टाकायचं, कारण ह्याला पाणी सुटतं भरपूर. ह्याच पाण्यामध्ये आपली कोळंबी शिजवून घ्यायची आहे.
याच्यावरती पटकन झाकण झाकून घेऊया. तर मी याच्यामध्ये थोडंसं काश्मीरी मिरची पावडर टाकते कलर येण्यासाठी. बस, आता वरती झाकण झाकून आपण ह्याला हे बघा मस्त असा ह्याच्यावरती झाकण झाकून आपण हे होऊन द्यायचं आहे. तर आपण थोडीशी कापलेली कोथिंबीर टाकायची आहे वरून. कोथिंबीर धुवून मस्त कापून घ्यायची आहे. मी याच्यामध्ये कुठलेही जास्त मसाले टाकले नाहीयेत, गरम मसाला वगैरे काहीच टाकलं नाहीये. नुसतं तोंडी लावण्यासाठी आपलं हे बनवलं आहे. तर तुम्हाला कसं वाटलं ही रेसिपी मला कमेंट करून सांगा. आता आपल्याला थोडीशी कोथिंबीर टाकायची वरतून. हे बघा मस्त अशी आता होऊन होऊन जाईल. आता अजून एक दोन मिनिटं शिजवली की झालं. हे बघा झाली आपली डिश. हे बघा हे बघा दरदरीत मस्त.
बस अगदी दहा मिनिटात झाली आहे. अगदी दहा मिनिटात आपली डिश रेडी झाली आहे. तर हे बघा, आपण आता सर्व करून घेऊया. हे बघा, गॅस बंद करून घेतला आहे. आता आपण हे एका हे बघा एका प्लेटीमध्ये टाक हा काढून घेऊया. हे बघा, किती मस्त झटपट, किती मस्त असं झालं आहे. हे बघा, हे बघा, तयार झाली आपली डिश. कशी वाटली तुम्हाला मला कमेंट करून सांगा. एकदा हे बघा, गरमागरम मस्त आपलं झटपट कोळंबी तयार आहे. तर कशी वाटली मला कमेंट करून सांगा. धन्यवाद.